की कोर्टाचा निर्णय येण्याच्या आधी जवळपास 10,000 रोखे हे छापून तयार ठेवले होते मोदी सरकारने पुन्हा देश लुटायला. मग मला आता सांगा, मोदीजी म्हणतायत की 70 वर्षात काँग्रेसने जे काही केलं नाही ते मी 2.5 वर्षात केलं, हे तुम्हाला पटते की नाही पटत? अरे कसं नाही, मला पटतंय. कारण काँग्रेसनी 70 वर्षामध्ये त्यांच्या खात्यात किती पैसे आहेत काँग्रेसच्या? काही शेकड्या असतील, आणि भाजपच्या खात्यात 10,000 कोटी. म्हणजे 10 वर्षात 70 वर्षात काँग्रेसने नाही केलं ते 2.5 वर्षात मोदीजींनी करून दाखवलं की नाही दाखवलं? देश कोणी लुटला, काँग्रेसनी का भाजपनी लुटला ना? मग अशा या देशाच्या लुटारूंना महाराष्ट्र साथ देईल? तुम्हाला महाराष्ट्र लुटणारा पाहिजे की महाराष्ट्र जपणारा पाहिजे? तुम्हाला महाराष्ट्राची अस्मिता जपणारा पाहिजे की महाराष्ट्राची अस्मिता पायदळी तुडवणारा पाहिजे?
विजयी भव.